नमस्कार, मी Ganesh Wankhade, sumitomo chemical इंडियाचा प्रतिनिधी. आज आपण अ, गाव कंजरा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम येथे आलेला आहे. तर अ, यांनी सेलक्रॉन, स्वाधीन, विद्युत आणि शुअर शॉटची फवारणी केलेली आहे. तर त्याचे रिझल्ट पाहण्यासाठी आपण याच्या गावामध्ये आलेला आहे. सर्वप्रथम आपण भाऊचा परिचय घेऊया. भाऊ, तुमचं नाव सांगा.
माझं नाव गणेश बबन ढवळे, राहणार कंजरा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
गणेश बबन ढवळे, राहणार कंजरा, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
हो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
शहात्तर वीस अठरा सत्तेचाळीस एक एकाहत्तर.
शहा शहात्तर वीस अठरा सत्तेचाळीस एकाहत्तर.
सत्तेचाळीस एकाहत्तर.
तर अ, तुम्ही काय काय वापरलेलं आहे सोयाबीनवरती?
सेलक्रॉन मारलं चाळीस एम एलला.
सेलक्रॉन चाळीस मिली,
हां, आणि स्वाधीन चाळीस ग्राम, शुअर शॉट पाच एम एल,
स्वाधीन चाळीस ग्राम, शुअर शॉट पाच मिली आणि विद्युत पाच मिली याची तुम्ही याच्यावरती फवारणी केलेली आहे.
विद्युत पाच एम एल. हो.
किती दिवस झाले याला फवारणी करून?
चार ते पाच दिवस झाले आज.
म्हणजे तुम्ही चार ते पाच दिवसाआधी फवारणी केलेली आहे, बरोबर आहे?
हो हो हो.
चार ते पाच दिवसात तुम्हाला सेलक्रॉन, स्वाधीन, विद्युत आणि शुअर शॉटचा काय अनुभव आला?
अनुभव म्हणजे आम्ही सर मागच्या वर्षी पण मारलं होतं हे.
मागच्या वर्षी पण वापरलेला आहे.
हो, हरभऱ्यावर आणि तुरीवर वापरलेलं आहे.
तर तुम्हाला आता याच्यावरती काय फरक वाटते बरं? ते पलीकडच्या प्लॉटमध्ये मारलेलं नाही आहे आणि हे तुमच्या शेतामध्ये मारलेलं आहे, याच्यावर तुम्हाला काय फरक वाटते?
अं, त्याच्यामध्ये फरक असा आहे सर की हे पूर्ण काळोशी मारलेली आहे सोयाबीन.
हां, पूर्ण काळोखी आलेली आहे.
हो, आणि जे पलीकडला प्लॉट आहे तर त्यातली पिंगट पान आहे.
हां, ते पूर्ण पिवळा दिसते अजून, ते पूर्ण काळोखी आलेली आहे.
हो हो हो,
आणि पानाची साईज वगैरे, पानाची साईज पानाची साईज पण वाढल्यासारखी वाटते आपल्याला.
चांगली आहे, मोठ मोठी मोठी साईज आहे. हो हो
आणि आपण निश्चितच पाहून घेऊ शकता याच्या पानाची साईज वगैरे, आणि पूर्ण काळा काळा असा प्लॉट पडलेला आहे.
हो
मागच्या वर्षी तुम्ही हरभऱ्यावरती पण वापरलेला आहे, बरोबर आहे?
हो, हरभऱ्यावर एक नंबर रिझल्ट आहे सर.
हरभऱ्याचे कसे रिझल्ट वाटले होते तुम्हाला? एक नंबर वाटले होते. काय काय फरक वाटला होता नेमकं?
त्याला म्हणजे ब्रांचिंग एवढ्या होत्या आता.
ब्रँचिंग जास्त झाल्या होत्या, बरोबर आहे.
हो
सोयाबीनचं पण तसंच आहे आपलं, जेवढ्या फांद्या करतील तेवढ्या फुलधारणा वाढेल, म्हणजे निश्चितच आपल्या उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते.
हो हो हो, बरोबर. वाढ. हो,
तर लोकांनी काय वापरायला पाहिजे? विद्युतच वापरायला पाहिजे, बरोबर आहे.
विद्युत वापरायलाच पाहिजे.
धन्यवाद.
ठीक.